G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या 187व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी मोठ्या उत्साहात झाली. या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
क्रोध अभिमान गेला पावटानी, क्रोध अभिमान गेला पावटानी, एक एका लागत.
आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे सुरू आहे. या निमित्ताने आपण जर पाहिलं तर मागील 8 दिवसांपासून कर्जत भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघाल्याचं पाहावयास मिळतं. समाधी सोहळ्याचा आज समारोप पालखी उत्सवाने होत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आज कर्जत शहरातील बाजारतळ येथे लक्ष लक्ष भोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कर्जतमधील सर्वात प्रसिद्ध जगामध्ये ओळखली जाते असा शिपी आमटीचा महाप्रसाद या ठिकाणी करण्यात येतो. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं आपण जर या ठिकाणी थोडंसं दाखवूया, हे जे सर्व पातेलं ठेवलेले आहेत या सर्व पातेल्यामध्ये आमटी या ठिकाणी तयार केली जाते आणि ही शिपी आमटी या ठिकाणी बादल्यांमध्ये भरून ती त्या ठिकाणी जे भाविक उपस्थित आहेत त्या सर्वांना या महाप्रसादाचा लाभ देण्यात येतो. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये कर्जत या ठिकाणी न्हावून निघालं आहे. या संयोजन समितीचे काही आहेत, काही नागरिक आहेत, काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. हा जो सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे आणि आज पालखी सोहळा आहे, काय काय कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे?
सकाळपासून आम्ही गेली 8 दिवस या सगळ्या उत्सवाच्या तयारीमध्ये होतो. खरं तर पालखी उत्सव म्हणजे गोदड महाराजांना भेटायला साक्षात जगाचा परमात्मा पांडुरंग इथं अवतरतो आणि असं वर्षात दोनदा होतं. एकदा म्हणजे रथोत्सवाला पांडुरंग इथं येतात कर्जतमध्ये धाकट्या पंढरीमध्ये आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे ही पालखी उत्सव. आणि त्याच्या निमित्तानं एक 4 वर्ष झालं आपण सार्वजनिक अन्नछत्र मंडळ जे की गावातल्या सर्व जाती पाती जे काय ब्राह्मण, मराठा, माळी, साळी, कोष्टी, धनगर, सनगर अशा प्रत्येक जाती, मातंग समाज आहे, त्यामध्ये जैन, मारवाडी, मुस्लिम समाजाचे लोक आहेत, ह्या सगळ्यांच्या योगदानातून हा सोहळा पार पडतो. आणि कर्जत पंचक्रोशी असेल, कर्जत तालुका असेल, प्रत्येक गावागावातून वाड्या वस्त्यांवरून भाविक भक्तिभावानं जे काही पोळी चपाती याचं अन्नाचं नियोजन करतात आणि प्रत्येकाच्या घरातून एक का होईना चपाती या सोहळ्यासाठी येते आणि प्रत्येकजण सकाळी 11, 11:30पासून जो सोहळा चालू होतो त्याच्यानंतर रात्री 11पर्यंत चालतो. आणि यावेळेस विशेष आकर्षण म्हणजे की कर्जत शहरातील ज्या काही सर्व शैक्षणिक संस्था आहेत त्यामध्ये LKGपासून बालवाडीपासून लहान गटापासून ते कॉलेजपर्यंतचे सगळे विद्यार्थी यावेळेस सहभागी झाले होते. त्यांचं एक वारकरी वेशभूषा, वारकरी त्यांचं नृत्य आणि अशा प्रकारचा हा एक सोहळा सकाळपासून एक झाला आणि आत्ता सगळे विद्यार्थी जेवणाला बसले. त्याच्यानंतर कर्जत तालुक्यातली जी काही लोकं आहेत ती भक्तिभावाने आज सोमवारचा दिवस असल्यामुळं पण कर्जतचा बाजार असतो आणि बाजारात दिवशी सगळ्या तालुक्यातील लोक इथे येतात आणि ते भाविक भक्तांना सगळ्यांना लाभ घेण्याची संधी मिळते.
या ठिकाणी आपण पाहिले की मोठं अन्नदान या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. हा सुख सोहळा काय वानू अशा पद्धतीचे चित्र सध्या कर्जत शहरामध्ये पाहावयास मिळतं. काय प्रतिक्रिया आहे तुमची सर्व पाहून?
संत सद्गुरू गोदड महाराजांच्या नामगजरानं गजबजलेली ही नगरी जी आहे कर्जत नगरी, आणि खरं तर या संत सद्गुरू गोदड महाराजांच्या विषयी सांगायचं असेल तर कर्जतची जी वेगळी ओळख धाकटी पंढरी म्हणून जी झालेली आहे ती त्यांच्या वास्तव्यानं या ठिकाणी पुनीत झालेल्या या भूमीमुळे झालेली आहे. आणि त्यांच्या जन्म दिवसाच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं जो काही या ठिकाणी पालखी सोहळा आज आयोजित, पुण्यतिथीच्या निमित्तानं जो काही पालखी सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या पालखी सोहळ्यामध्ये कर्जत शहर, कर्जत परिसर, कर्जत तालुक्यातील सर्व भाविक एकरूपतेनं सहभागी झालेले आहेत. सर्व धर्म समभावाचा संदेश देणारा असा हा उत्सव आहे आणि लक्ष लक्ष भोजनाच्या आजच्या या उपक्रमामध्ये बालगोपाळांपासून तर आबालवृद्धांपर्यंत अनेक भाविक सहभागी झालेले आहेत. तर हा एक चांगला संदेश जगाला देणारा सोहळा या ठिकाणी असल्याचं मला वाटतं.
धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहिले की कर्जत शहर भक्तिमय वातावरणामध्ये निहून निघाला आहे आणि एक आगळा वेगळा पुण्यतिथीचा सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर जे शिपी आमटी बनवत आहेत ते आचार्य आहेत आणि या ठिकाणी जवळपास 25 पातेले या ठिकाणी मांडलेले आहेत आणि आमटी बनवण्याचं काम सुरू आहे. आपण या ठिकाणी प्रेक्षकांना दाखवूया. ही शिपी आमटी जी आहे ती वेगवेगळ्या डाळीचे माध्यमातून ही तयार करण्यात येते आणि अशा पद्धतीची ही शिपी आमटीचा महाप्रसाद, शिपी आमटी, चपाती, भात आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा हा प्रसाद या ठिकाणी करण्यात येतो. ज्यांनी शिपी आमटी या ठिकाणी तयार करतायत ते गेल्या त्यांची दुसरी तिसरी पिढी, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या माझ्यासोबत.
हे क्षीरसागर म्हणून आहेत, ते गेल्या हे या ठिकाणी आचारी म्हणून काम करतात आणि सेवा म्हणून हे काम करत असतात. अशा पद्धतीची शिपी आमटी या ठिकाणी तयार होते. आपण त्यांचे संवाद साधूया. शिपी आमटी कशा पद्धतीने तयार केली जाते?
CPMT आता हे कालपासून सुरुवात केलेली आहे आम्ही. काल दुपारी 2 वाजल्यापासून चालू आहे. रात्री 1 वाजता आपण भट्टी पेटवली होती आणि रात्री डाळ शिजवून घेतल्यावर सकाळी आम्ही मसाला वगैरे टाकून त्याला फोडणी दिलेली आहे. आणि आता हे संध्याकाळी 12पर्यंत चालू असणार आहे. नॉनस्टॉप जेवण आहे 12 ते 12. आणि हे सगळं गोदड महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त लक्षभोजन ठेवलेलं आहे.
या आमटीमध्ये नेमकं काय काय पदार्थ आहेत ते सांगा.
आमटीमध्ये फक्त तुरीची डाळच आहे आणि बाकी सगळं मसाले वगैरे असतात. आणि बाकी काय गोदड महाराजांनी जी ताकद दिली आम्हाला त्याचाच तो आस्वाद आहे असं समजलं तरी काय अडचण नाही.
आता तुमची किती पिढ्यांपासून ही सेवा सुरू आहे?
तिसरी पिढी आहे, आजोबा, वडील आणि नंतर मी.
आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने ही शिपी आमटी या ठिकाणी तयार होत आहे आणि ही तिसरी पिढी या ठिकाणी हे सेवेचं काम या ठिकाणी करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण आता त्या धर्ममंडपात जाणार आहोत की ज्या ठिकाणी या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने हजारो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आपण माझ्यासोबत चलावं. पाहिलं तर माझ्या पाठीमागं हा अन्नदान सोहळा सुरू आहे आणि या महाप्रसादामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिंपी आमटीचा प्रसाद आणि चपाती या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. ही शिपी आमटी अशी आहे की ही चुरून खायची असती, त्यामुळं आपण जर पाहिलं तर ही व्यक्ती बघा या ठिकाणी चपाती चुरत आहे आणि अशा पद्धतीने चुरून ही शिपी आमटी या ठिकाणी खाण्यात येते. आता सकाळी 11 वाजता हा महाप्रसाद सुरू झाला असून रात्री 11 वाजेपर्यंत या ठिकाणी हा महाप्रसाद सुरू होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर हजारो भाविक या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी आपल्याला घेत असल्याचं पाहावयास मिळतं. आणि आज या निमित्ताने ह्या पालखी सोहळा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने राज्यामध्ये साजरा होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. आणि या सोहळ्यामुळे आता मला दाखव, या सोहळ्यामुळे या ठिकाणी जर पाहिलं तर कर्जत शहर भक्तिमय वातावरणामध्ये नाहून निघाल्याचं पाहावयास मिळतं. अहिल्यानगरसाठी गणेश जेवरे.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.